ग्रामसेवक मुख्यालयात राहत नाहीत मग असा लिहा माहिती अधिकार. माहिती अधिकार अर्ज लिहित असताना उजव्या कोपऱ्यामध्ये 10 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावून घ्या. त्यानंतर राज्य जनमाहिती अधिकारी समोर कक्ष अधिकारी तथा स्थित जनमाहिती अधिकारी संबंधित पंचायत समितीचा पत्ता लिहा. अर्जदाराचे नाव पत्ता लिहा. माहिती अधिकाराच्या विषयामध्ये संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याचे नाव व पद लिहा. त्यांची मुख्यालयात राहत असल्याबाबतची सविस्तर माहिती असे लिहा. कालावधी, ज्या कालावधीची माहिती आपणास हवी आहे तो कालावधी लिहा. माहितीच्या वर्णनामध्ये 1 संबंधित अधिकाऱ्याचे नाव पदनाम लिहा. यांना देण्यात आलेल्या मुख्यालयाबाबत आपल्या कार्यालयामार्फत करण्यात आलेल्या पत्रव्यवहारासंदर्भात सविस्तर माहिती सत्यप्रत करून देण्यात यावी. 2 संबंधित अधिकाऱ्याचे नाव व पदनाम लिहा. हे मुख्यालयात राहत असल्यास त्यांनी आपणास सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राची सत्यप्रत करून देण्यात यावी. 3 संबंधित अधिकारी यांचे नाव व पदनाम लिहा. त्यांची मुख्यालयात राहत असल्याबाबतची चौकशी ज्या अधिकाऱ्याने केली आहे त्या अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, कार्यालयीन पत्ता सत्यप्रत करून देण्यात यावा. 4 संबंधित अधिकाऱ्याचे नाव व पदनाम लिहा. हे मुख्यालयात राहत नसल्याबाबतचे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले असल्यास त्यांनी केलेल्या कार्यवाहीची सत्यप्रत. माहिती टपालद्वारे हवी आहे की व्यक्तिशः हवी आहे, यामध्ये टपालाद्वारे. टपालद्वारे हवी असल्यास नोंदणीकृत व टपालद्वारे. ठिकाण, दिनांक लिहा. अर्जदाराची सही करा आणि अर्ज नोंदणीकृत टपालद्वारे पाठवा. असे कोणते माहिती अधिकार आपणास हवे आहेत ते कमेंटमध्ये सांगा.